सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. मालवणमध्ये भाजप कार्यकर्त्याच्या घरावर निलेश राणे यांनी धाड टाकल्याच्या नंतर भाजप आणि शिवसेनेमधला वाद शिगेला पोहोचलाय. निलेश राणे यांच्या आरोपांनंतर नितेश राणेंनी देखील इशारा दिलाय. त्यामुळे कोकणात दोन्ही राणे बंधू आता एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. तर दुसरीकडे निलेश राणे यांनी रवींद्र चव्हाण यांच्यावरही गंभीर आरोप केले. मालवणमध्ये नेमकं काय घडलेलं आहे पाहूया.
ही बॅग आता काही वेळेपूर्वी विजयजी केनवडेकर यांच्या घरी आलेली आहे.
ते अंगावर पैसे घेऊन वाटप करतायत सगळीकडे.
अगर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये जर पैसे, त्याच्यामध्ये चूक काय आहे?
कुणाच्या घरात जाण्याचा अधिकार आहे का? त्या ठिकाणी बेडरूममध्ये जाण्याचा अधिकार आहे का?
महाराष्ट्रात निवडणुकीचा धुरळा उडल्यानंतर भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमधला संघर्ष चांगलाच वाढलाय. मालवणमध्ये निलेश राणेंनी स्टिंग ऑपरेशन करत भाजप कार्यकर्त्यांच्या घरावर धाड टाकली. निवडणुकीत भाजपवर थेट पैसे वाटत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेमधला वाद चांगलाच पेटलाय. निलेश राणेंनी केलेल्या स्टिंग नंतर दोन्ही बंधू एकमेकांच्या समोर उभे ठाकलेत. निलेश राणेंच्या आरोपांनंतर नितेश राणेंनी देखील निलेश राणेंना थेट इशारा दिलाय.
मी विनंती करतो बंड्याजी सावंत किंवा विजय केनवडेकर आतल्यापैकी एक ती बॅग बाहेर घेऊन यावी. मला कोणाच्या बेडरूम मध्ये जायला आवडत नाही. करा, चला मग, चला चला. ही बॅग आता काही वेळेपूर्वी, इकडे शूटिंग घ्या, काही वेळेपूर्वी विजयजी केनवडेकर यांच्या घरी आलेली आहे. आणि विजयजी केनवडेकर कोण आणि कुठल्या पक्षाचं काम करतात हे मला काय वेगळं सांगायला नको. इकडे जर आपण बघाल, इथे सन्माननीय रवी चव्हाण साहेबांचा फोटो देखील आहे.
यांच्या कुडाळचे तो पप्या तवटे, तो रुपेश कानडे, तो मोहन सावंत, तो रणजित देसाई, त्यांना फक्त एकच काम दिलंय, ते पैशाचं वाटप करायचं. ते अंगावर पैसे घेऊन वाटप करतायत सगळीकडे. ह्यांच्यावर साहेब योग्य ती कारवाई करा. मी उद्या परत तुमच्या कार्यालयात येणार.
पण आमचे स्वतःचे व्यवसायामध्ये अगर कुठल्या तरी कुठेतरी गुंतवणुकीसाठी, कुठल्या तरी बाकीच्या व्यवसायासाठी अगर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये जर पैसे, त्याच्यामध्ये चूक काय आहे? मला मुळात चूक कळली नाही आहे. म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष असं बोलून आमच्या पक्षाची बदनामी कोणी करू नये. जो नियम आम्हाला लागतो तो नियम उद्या सगळ्यांना लागणार, हे वाक्य सगळ्यांनी नोंद करून ठेवावं. हमाम में सब नंगे होते.
निलेश राणे यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांवर देखील गंभीर आरोप केले. रवींद्र चव्हाण मालवणमध्ये आल्यानंतर हा सर्व प्रकार सुरू झाल्याचा आरोप राणेंनी केला. दरम्यान युती न केल्यामुळे तसंच पायाखालची वाळू सरकल्यानं बिनबुडाचे आरोप केले जात आहेत असं म्हणत रवींद्र चव्हाणांनी निलेश राणेंवर हल्लाबोल केलाय.
मी अनेक दिवसांपासून म्हणतोय की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा एक वेगळं वातावरण करून जातात. काल ते आले मालवणमध्ये आणि त्यानंतर मला संशय वाटला की हे असेच सहज आलेले नाहीत. मला जेव्हा कळलं, रोज दोन दोन तीन तीन बॅगा, जो मालवणमध्ये अशी सहा सात घरं आहेत जिथे ह्या ठेवल्या जातात आणि तिथे तिथून डिस्ट्रीब्युशन होतं.
अहो, गेले पाच सहा दिवस पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे असे सर्व प्रकार ते करतायत. सुरुवात कुठून झाली तर युती का केली नाही आणि नंतर मग हळूहळू हळूहळू या सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली.
शिवसेनेचे आमदार दीपक केसरकरांनी निलेश राणेंच्या स्टिंग ऑपरेशनचं कौतुक केलं. तसंच भाजप कार्यकर्त्याच्या घरात आढळलेल्या पैशांच्या बॅगवरूनही केसरकरांनी भाजपवर टीका केली आहे. तर दुसरीकडे कुणाच्या बेडरूममध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन करणं चुकीचं असल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय.
शेवटी लोकांकडे आपण आपल्या विकासाचा व्हिजन घेऊन मतं मागितली पाहिजे. पैशाचं वाटप नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणं अतिशय चुकीचं आहे असं मला स्वतःला वाटतं आणि त्याच्यामुळे त्यांनी जो प्रयत्न केला तो कौतुकास्पद आहे. याच्यामधून पुढच्या का काळामध्ये अधिकचं स्वच्छ राजकारण हे या जिल्ह्यामध्ये येईल असं मला खात्री आहे.
ज्यांच्या घरात पैसे आहे त्यांनी पैसे का आणले, कुठनं आणले, कुठल्या व्यवहारातनं आणले, हे सर्व त्या ठिकाणी मला वाटतं पोलीस तपासतील. आणि त्यामुळं आज एकदम असं म्हणणं योग्य नाही की भाजपच्या कार्यकर्त्या घरात पैसे सापडले. ते पैसे आहे ठीक आहे, पण मला हे वाटतं की एखाद्याच्या घरात जाऊन अशा पद्धतीचं स्टिंग ऑपरेशन करणे, कुणाच्या बेडरूममध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन करणे, हे सुद्धा त्या ठिकाणी तो त्यांचा काय केलं मला माहिती नाही, पण कुणाच्या घरात जाण्याचा अधिकार आहे का, कुणाच्या त्या ठिकाणी बेडरूममध्ये जाण्याचा अधिकार आहे का, हे जरा बघावं लागेल.
कोकणात अनेक ठिकाणी भाजप आणि शिवसेना आमने सामने आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये कोकणात चांगलाच संघर्ष वाढताना दिसतोय. निलेश राणेंनी घरात धाड टाकल्यानंतर नेमकं काय घडलं होतं पाहूयात. आमदार निलेश राणे यांनी काल थेट मालवणमधील भाजपचे पदाधिकारी विजय किनवडेकर यांच्या राहत्या घरी धाड टाकली. यावेळी निलेश राणेंना विजय किनवडेकर यांच्या राहत्या घरातल्या एका खोलीत हिरव्या रंगाच्या पिशवीत पैसे असल्याचं आढळलं. या घटनेनंतर निलेश राणेंनी निवडणूक विभागाच्या पथकाला आणि मालवण पोलिसांना पाचारण करून कारवाई करण्याच्या सूचना केल्या.
त्यांनी जरी मला फोन करून सांगितलं असतं, विजय तुझ्या घरात मला असं असं संशयास्पद वाटतं, मला तुझ्या घराची पूर्णपणे तलाशी घ्यायची आहे, मी आनंदाने साहेबांना वरती आणून त्यांची तलाशी करायला दिली असती. अजूनही काही कॅमेरे लागलेले आहेत. अजूनही पोलिसांना मी आवाहन करतो, या आणि माझं घर पूर्णपणे चाळून बघा, माझे व्यवहार बघा.
पण असं मला दहशतीखाली माझ्या केनवडेकर परिवाराला ठेवू नका, हीच माझी नम्र विनंती आहे.
मालवण नगर परिषदेत भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना होणार आहे. भाजपकडनं शिल्पा खोत या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांच्यासमोर शिंदेंच्या शिवसेनेच्या ममता वराडकर यांचं आव्हान असणार आहे. तर तिकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या पूजा करलकर देखील निवडणुकीच्या मैदानात आहेत. वेंगुर्ला नगर परिषदेत भाजपचे राजन गिरप, शिंदेंच्या शिवसेनेकडनं नागेश गावडे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून संदेश निकम, काँग्रेसकडून विलास गावडे मैदानात आहेत. सावंतवाडी नगर परिषदेत भाजपच्या श्रद्धा भोसले, शिवसेनेकडून नीता कविटकर आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सीमा मठकर नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत. कोकणात भाजप विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होतीये. त्यामुळे कोकणात आता राणे बंधूंमधला संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान यावरूनच अंबादास दानवेंनी राणे कुटुंबावर निशाणा साधलाय.
निलेश राणे यांनाच याचा जबाब विचारायला पाहिजे होता. घरातच दोन्ही पक्ष आहेत त्यांचे आणि आता एकमेकाची बदनामी करायला दोघेच राणे बंधू निघालेले आहेत. मला वाटतं राणे साहेबांसमोर, माननीय नारायण राणे साहेबांसमोर निश्चित आताच्या घडीला हे आव्हान असू शकतं.
निलेश राणे यांनी स्टिंग ऑपरेशन करत भाजपवर गंभीर आरोप केलेत. दरम्यान यानंतर भाजपनं निलेश राणेंचे आरोप फेटाळत त्यांना इशारा देखील दिला. तर दुसरीकडे या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. त्यामुळे चौकशीतनं नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र दुसरीकडे या स्टिंग ऑपरेशन नंतर राणे बंधूंमधला वादही शिगेला पोहोचण्याची चिन्ह आहे. उमेश परब, झी चोवीस तास, सिंधुदुर्ग.